नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर तालुक्यातील जामतांडा या ठिकाणी महिंद्रा फायनान्सने सील घराला लावले. त्या घरात बाळंतीणबाई आहे. ते उघड्यावर असल्याने शिवसेनेचे महिला जिल्हा संघटक सुरेखा शेवाळे टाले यांनी ते दृश्य पाहून त्या महिलेचं दुःख बघितल्यावर महिंद्रा फायनान्स जिंतूर कार्यालयावर पोहोचले. पहा त्यांची खास मुलाखत व पूर्ण दृश्य.
13-4, 13-4 PP होतं आणि त्यानंतर ती केस मग पुढे जाते.
पण जेव्हा तुम्ही लोन देता तेव्हा तुम्ही सरपंचाचं जसं NOC घेता तसं तुम्ही जेव्हा जप्ती करता तेव्हा सरपंचाला कळवायला पाहिजे, तहसीलला कळवायला पाहिजे की आम्ही असं असं करतोय म्हणून.
जप्तीच्या प्रकरणात. याच्यामध्ये दोन प्रकारच्या जप्त्या असतात मॅडम. एक असते DM order, जी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जे असतात.
डिलिव्हरी झालेली महिला आहे तर एक 15 दिवस तुम्ही वेळ द्यायला पाहिजे होता, ते म्हणत होते ना.
नाही, मागच्या 3 महिन्यापासून सतत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि ही गोष्ट घडणार आहे काय हे त्यांना 3 महिन्यापासून माहीत होतं.
पण ते काल म्हटले ना की
मार्चपासून त्यांना आम्ही कळवायला.
पण ते ऊसतोड कामगार आहेत, हा त्यांची परिस्थिती एवढी नाहीये, पण त्यांनी 15 दिवसाचा वेळ मागितला होता की मुलीला सासरी जाऊ द्या, सासरी गेले तर माझं म्हणणं होतं की बिचारी आपल्या घरी पण महिला आहेत, बहिणी आहेत, तर तिचा विचार करून 15 दिवस तरी थांबायचं असतं तुम्ही
बरोबर. पण कोर्टाचे जे आदेश असतात ना मॅडम, त्यांना डावलता येत नाही.
की माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली आहे, तुम्ही 15 दिवस थांबा म्हणून. ती मुलगी सासरी गेल्यानंतर मी
मध्ये सुद्धा ते सगळं धमकीवाजच बोलणं आहे.
तो ग्रुपमध्ये म्हणतोय तुम्हाला जर एवढं आलंय तेव्हा महिलेची पुळका आलाय तुम्हाला, म्हणजे एवढं तुम्हाला महिलेचं आपुलकी वाटते, तुम्ही 1-2 लाख रुपये द्या, असं कोणतरी तुमचा माणूस ग्रुपमध्ये म्हणतोय. आणि एक येलदरीचा कोण माणूस आहे
नाही, असं कोणी म्हणणार नाही, कारण असं बोलण्याचा अधिकार आमच्या लोकांना नाहीच आहे मुळात.
आणि येलदरीचा माणूस म्हटला की आमच्या जीवावर लेकरं पैदा केले का, तुमच्या जीवावर हो कोण आहे?
येलदरीचा. नाही मॅम.
मी सुरेखा शेवाळे टाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उपजिल्हा संघटिका. काल माझ्या कानावर एक प्रकरण आले. जामतांडा या ठिकाणी परमेश्वर राठोड यांच्या घरामध्ये महिंद्रा फायनान्स कंपनीने जप्ती आणली. जेव्हा जप्ती आणली तेव्हा परमेश्वर राठोड हे घरी नव्हते, त्यांचा मुलगा सुद्धा घरी नव्हता, त्यांची मुलगी बाळंत झालेली होती. तर महिंद्रा फायनान्स कंपनीने बाळंत झालेली महिला घराबाहेर काढून आज ती महिला बाजेवर बसतीये. एक महिला म्हणून मला या गोष्टीचा चीड आली आहे. तर त्यासाठी मी महिंद्रा फायनान्स कंपनीकडे आज जाब विचारण्यासाठी गेले होते.